अमेरिकन नागरिकांशी ऑनलाईन फसवणूक करणारे कॉल सेंटर सायबर पोलिसांकडून उद्ध्वस्त नाशिक शहरात दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे त्याच अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या सायबर गुन्ह्यांचा शोध लावण्यासाठी नाशिक पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली होती त्याच अनुषंगाने मिळालेल्या गुप्त बातमीदारांच्या मार्फत सायबर गुन्हे शाखेने अतिशय धडाकेबाज कामगिरी करत अमेरिकन नागरिकांचे ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरचा लावून सात आरोपींना अटक करत त्यांच्याकडून रोख रकमेसह फसवणुकीसाठी वापरले जाणारे साहित्य हस्तगत केले आहे या संदर्भात प्रसारमाध्यमाशी बोलताना नाशिक शहर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव यांनी सविस्तर माहिती दिली अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे बी आय आणि त्यांची टीम यांनी या टोळीचा एक पर्दाफाश पर्दा केलेला आहे यामध्ये हे जे कॉल सेंटर होत या ठिकाणचे जवळपास सहा जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ऍपल या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना गिफ्ट वॉचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते जवळपास दो गेल्या दोन एक वर्षात त्यांनी दोन लाख चाळीस हजार डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास एक कोटी ब्याण्णव लाखापर्यंत जात आहे तर हे अश्विन नगर जे आपल्या अंबरपूर नदीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं कोकणी माहिती मिळाली होती त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे ज्या सात व्यक्तिनिवृत्त जवळपास बारा कम्प्युटर सॉरी लॅपटॉप तेरा मोबाईल जवळपास सत्तेचाळीस हजार रुपये हस्तगत केले आहे सदर सदर्भावत सायबर पोलिसने येथे गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे सातही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे शिक्षण काय बारावी काही बारावी काही एफ वाय एस वाय असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाही आहे ते असं बारावी ते डिग्री जिथे चालू होत होते ते भाड्याने घेतलं होतं ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं संशयित रेकॉर्ड वर्ष नाही रेकॉर्डवरचं आलो तर सगळे निष्पन्न झालेलं नाहीये दोन वर्षापासून तिथे पॉलसेंट सेंटर चालू होतं पण मी यांचं मेन लेडर करून असं संगीत त्यामध्ये आणखी दोन पाहिजे आरोपी आहेत एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद रॉन हे पाहिजे आरोप नेत्यामध्ये तर ते सगळं हँडल करत होते याचा यावरून असं दिसत आहे की असंच आणखी तिकडे मुंबई ठाणे या ठिकाणी पण असू शकतात शाहद या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का नाही ते काय तपासून निष्पन्न झालेलं नाही सर यांनी किती नागरिकांची फसवणूक केली अमेरिकन नागरिकांना आतापर्यंत जवळपास शंभर ते दीडशे अमेरिकन नागरिकांची बसवणूक केलेली पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे आपण बघतो जस आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण तारा किंवा बिहार राजस्थान हे आपले सेंटर होते आणि आजही ऍक्च्युअली भारतामध्ये बघितलं तर ऐंशी टक्के गुन्हेगार हे त्या मोजक्यात सात आठ जिल्ह्यातले आहेत बाकीचे जे आहेत ते इतर तर आहेतच दिल्ली असतील मुंबई असतील पुणे असेल नाशिकमध्ये प्रकार आहे म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची बसणूक करत होते जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा

याच मोडत की वेगळं काही आणखी केलेलं आहे का आम्ही नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का त्याचे मोबाईलचे डिटेल्स असतील लॅपटॉपचे डिटेल्स असतील यावरून ते तपासात निष्पन्न होईल सर कॉल सेंटर कोणत्या कामासाठी रजिस्टर ते ऍक्च्युली ते डॉक्युमेंट्स घ्यायचे बाकी आहेत तपास चालू आहे ऍक्च्युली नुकतीच कारवाई केलेली आहे त्यामुळे मग ते आता मुळापर्यंत जाणं हे तपासचा भाग आहे चांगला पण असतो

असे काही लोक जाता येतात काय त्यावरून आपल्याला जवळपास बारा पंधरा दिवस लागले होते हो तीन मुंबईचे आहेत दोन ठाण्याचे दोन पालघर महिला आहे त्यामध्ये येऊन त्यात तिथे राहत होते त्याने तो बंगला भाड्याने घेतला होता किती महिलांचा जबाब आहे त्याच्यामध्ये एक महिला आहे ठाण्याची सर हे जे पैसे मागवत होते मी किती अकाउंट मध्ये पैसे मागवले म्हणजे जे रक्कम आहे कोणत्या कोणत्या अकाउंट मधून किती अकाउंट मध्ये आली ते ऍक्च्युली गिफ्ट व्हॉचर घेऊन ते नंतर इकडे नंबर ते घेत होते त्याचा व्हिओ आयपी कॉल वरून नंबर घेत होते त्याचा तपास मध्ये निष्पन्न होईल महाराष्ट्र मासा न्यूज साठी मुख्य संपादक क्षणार्धन गायकवाड नाशिक